आगे आमच्या शोला आलेत, जे रिअल खंडोबा आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Tejas Satpute. सो ह्या वर्षी मी देखावा करतोय नवजवान मित्र मंडळ. देखाव्याचं नाव आहे जय मल्हार विवाह सोहळा. तर ह्याच्या क्लिप खूप व्हायरल झाल्यात साऱ्या पुण्यामध्ये, म्हणजे खूप व्हायरल आहे सगळीकडे आणि बऱ्याच लोकांनी खंडोबाच्या व्हिडिओ बघितले असतील. सो आज त्या म्हणजे तुम्ही तर देखावा बघितला, पण देखाव्याच्या मागं बॅकस्टेजला जे कलाकार आहेत त्यांची किती मेहनत आहे, बरंच काय काय आहे ते मी या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. मी पण त्याच्यामधील एक कलाकारच आहे, म्हणजे इंद्रदेव, इंद्रदेवाची भूमिका मी करतोय आणि असे बरेचसे कलाकार आहेत, मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्लॉगमध्ये. आपण जय मल्हार हा देखावा बघितला, म्हणजे जो पुण्यामध्ये व्हायरल झाला आहे, तर आपल्यासोबत ज्यांनी निर्मिती केली त्या देखाव्याचे ते विनोदजी धोकटे आहेत. तर त्यांचे दोन शब्द आपण ऐकू देखाव्याबद्दल, त्यांना काय वाटतं. नमस्कार सर.
नमस्कार, मी विनोद धोकटे, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ. या देखाव्याच ह्या देखाव्याचं प्लॅनिंग आमचं जवळजवळ सहा महिन्यापूर्वी चालू होतं. जेव्हा मला मंडळाने सांगितलं की आम्हाला जय मल्हार हा देखावा करायचा आहे, तर त्या जय मल्हार देखावामध्ये मग थोडंफार आमच्या मंडळाची आणि आमची चर्चा झाली की कशा प्रकारे सादर करावा, कसा करावा. असं सहा महिने चालू असताना आम्ही सर्व ते कलाकारांचे पात्र कसे ठरवली, ऑडिओ कसा तयार करायचा, हे जे जेजुरी बघताय ते स्ट्रक्चर कसं तयार करायचं, असं सगळं एकत्र येऊन आमची टीम येऊन शुभम वगैरे आम्ही एकत्र येऊन हा हे सगळं देखावा तयार केलेला आहे. आणि हा देखावा म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं की एवढ्या मोठ्या ह्याच्यात पूर्ण म्हणजे एवढा मोठा होईल आणि एवढं चांगलं हिट होईल, आम्हाला खरंच म्हणजे हे नव्हतं. आम्हाला वाटलं की ठीक आहे चला आपण देवाचं काहीतरी दाखवतोय म्हणून, पण प्रत्येक कलाकारांनी सर्वांनी म्हणजे जेवढे जेवढे या कलाकार आहेत वीस पंचवीस कलाकार, तेवढे सर्व कलाकार रोज ह्यात जीव ओतून काम करतात. त्यामुळे या कलाकारांचे कष्ट सगळ्यात मोठे आहेत. त्या कलाकारांचे बी आभार मानतो आणि मला जी संधी दिली नवजवान मित्र मंडळांनी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
तुम्हाला भेट करून देतो आमचे खंडेराया म्हणजे Prashant Ingale. सो प्रशांत, सांग काय सांगशील?
माझ्या प्रॉब्लेम लोक करतात. तर मी सांगण्यापेक्षा लोक काय सांगतायत हे मला ऐकायला छान वाटेल. आणि ज्या हिशोबाने आपण जे काही सर्व काही जे क्रिएट करून ठेवलेलं आहे ते खूप छान वाटतंय, मजा येते. सगळे आम्ही बॅकस्टेजला असो किंवा स्टेजवरती, तर परफॉर्मन्स आम्ही सगळे ए टू झेड जोर जोरात देतोच आहे. हे लोकांना आवडतं म्हणून लोक इथंपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रातून येतात, कोण मुंबई, कोण नगर आणि कोण कोण कुठून. तर जवळपास मला असं वाटतंय की आम्ही अख्ख्या महाराष्ट्राला आमच्या सगळ्या टीमने वेड लावलं. खूप छान वाटतंय.
खंडेराया येळकोट येळकोट, जय मल्हार. आणि प्रशांतचा हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. यो यो आमचं मंडळ आहे नवजवान मित्र मंडळ, इथंच देखाव होणार आहे थोड्या वेळात. आत्ता बघा तुम्ही, नंतर गर्दी दाखवतो.
थोड्या वेळात हे सगळं फुल होईल. मित्रांनो, पूर्ण कलाकारांची गडबड चालू आहे मेकअपची. हे मल्हार आहेत. सो सगळ्या कलाकारांची मेकअपची गडबड चालू आहे.
मागच्या वेळेस मी त्यांनी काय केलं, कलाकाराचे जे पंचवीस हजार रुपये दिले त्याला, ते tempo.
So Swati madam, Swati Dhokte madam मल्हारचा मेकअप करतात ते.
म्हणजे विसर्जनाच्या दिवशी पण करा. स्वामी समर्थ तू आहेस ना मिरवणुकीला? नाही, सुपारी घेतली आहे वेगळी वाड्यावर, पुण्यातच. आता वर्षभर आराम नाही होत.
सो मित्रांनो, इंद्रदेवाला स्वतःला मेकअप करावा लागतोय. पॅनकेक मेकअप करायला मी आता. बाकीचे पण आहेत, ते पण करतात ते हातानेच. म्हणजे ट्रेन झाले दोन दिवसात सगळे. शंकर पण ट्रेन झालेत आपले. फिरव जरा इकडे इकडे.
ओळख द्यायला तयार नाही.
नो, ह्या मॅडम आहेत ज्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल बोथडी फिरवताना. सो ते त्यांचं थोडासा इंट्रो देतील. सांगा मॅडम, नाव वगैरे.
नमस्कार, मी स्वाती धोकटे. आमच्या कार्यक्रमाचे निर्माते आहेत विनोद धोकटे आणि त्यांची मिसेस आहे आणि या कार्यक्रमाचं नृत्य दिग्दर्शन केलंय आणि वगैरे फिरवते तुम्ही बघितलंच असेल. धन्यवाद.
मॅडम, तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही काय करताय?
नमस्कार, मी मृण्मयी म्हस्कर आणि मी आधी विनोद सरांसोबत काम केलं होतं. अ, सरांनी मला पहिला चान्स हा रोल दिला होता. म्हणजे कॅरेक्टरला न्याय कसा द्यायचा हे विनोद सरांकडून शिकायला पाहिजे. आणि या ॲक्टमध्ये पण त्यांनी मला शोभेल असाच कॅरेक्टर दिलेला आहे. त्यामुळे मी विनोद सरांचा आणि सर मॅडमचा खूप खूप आभार मानते. Thank you so much.
तुम्ही सगळे नक्की या बघायला, आम्ही सगळे तुमची वाट बघतोय. नक्की.
तर मित्रांनो, मी प्रत्येक कलाकाराची ओळख करून देतो.
नमस्कार, माझं नाव पल्लवी पाटील. मी जयमल्हार नाटकामध्ये नृत्य करतेय, तर नक्की बघायला या, आम्ही तुमची वाट बघतोय. धन्यवाद.
मी पुढच्या कलाकारांना भेटवतोय. सो द्या इंट्रो तुमचा.
नमस्कार, मी अवंतिका शिंदे.
मी ह्या शोमध्ये वाघजाईच्या गाण्यात मुरईची भूमिका करते आणि लोकांचा रिस्पॉन्स बघून खूप आनंद होतो. तुम्ही नक्की या बघायला. आणि ह्या शोचे निर्माते विनोद धोकटे. सो तुम्ही या आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा.
ओके, चलो नेक्स्ट.
नमस्ते, माझं नाव सानिका. मी या नाटकात डान्स भूमिका करते. डान्स
काय
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सांग, काय इश्यू नाही आहे. चलो नेक्स्ट नेक्स्ट.
चालू केलं. मी नृत्यांगना म्हणून काम करते. आम्ही काय म्हणलं, मी डान्सची भूमिका करते, कसं वाटतं ते?
नमस्ते, मी नम्रता गायकवाड. प्लीज तुम्ही इथे ना डान्स बघायला या. इथे जे कार्यक्रम आहे तिथे मी येणार डान्स करते माझे मुरळी म्हणून. आणि जे आमचे विनोद धोकटे सर आहेत त्यांनी डिरेक्ट केलंय आणि जे मॅम आहेत त्यांनी आमचं डान्स केलेलं आहे. प्लीज या इथे बघायला आमचं.
तर आमचे खंडोबा, हे आमचे अँकर. कपची गडबड चालू आहे सगळ्यांची. खंडोबा आमचे रेडी झालेत, बानू पण रेडी झाली आहे.
चला हॅलो, चला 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 लवकर.
सो गडबड झाली आहे, आता शो सुरू होईल. नवीन मेंबर ॲड.
टायमावर नाही, काम नाही, मध्येच निघून जातात, मध्येच फिरायला जातात. मी मी आता ऐकून घेणार
मला दाखवा, मला दाखवा.
लुक दाखवतो फक्त. सगळ्या कशा वडापाव खातात आहे, नाश्ता करतात. बानू वडापाव खाते, म्हाळसा पण वडापाव खाते. सगळ्या डान्सर वडापाव खातात आहे, नाश्ता चालू आहे, पण वडापाव खाते. हो, पूर्ण कलाकारांच्या हस्ते आज आरती होणार आहे. गर्दी जमली आहे पूर्ण. हा.
शो सुरू होतोय आता, सगळे कलाकार बॅक स्टेजला आहेत आणि मस्त मजेमध्ये आता शो सुरू होईल. तर राक्षसांची एंट्री आता, राक्षस आ, राक्षस टू. सो back stage गडबड चालू आहे मित्रांनो, एंट्री एंट्रीची गडबड चालू आहे, एक एक एंट्री चालू आहे. सो मल्हार बसलेत, एंट्री झाली मल्हारची पहिली. आमचे हे ब्रह्मदेव. सो मुली थकल्यात एक डान्स करून. सरस्वती देवी आणि
तेजस भाऊ, मी जरा स्पीच देतो. आमच्या भाऊला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धमाल आहे आमच्या तेजस भाऊ सातपुते. चला.
मी इंद्रदेव. मित्रांनो अशी गडबड चालू आहे आमची back stage. सगळे कलाकार धावतात ते, पळतात ते. आणि तुम्ही पुढून तर आमचा देखाव बघितलाय, पण मागे काय गडबड असती मी तुम्हाला यात दाखवतोय. सो खूप मजा येईल आणि थोड्याच वेळात मी सांगतो कोणी कोणी कोणतं कॅरेक्टर करतंय ते. आम्हाला बॅक स्टेजला एंट्री आहे ना, तर पूर्ण फिरून जावं लागतं, म्हणजे ह्या चौकामधनं त्या चौकात जावं लागतं, एवढी मेहनत करावं लागते आम्हाला चालत. त्यात मी पण आहे, मागून एंट्री असते ना, सो आम्ही या चौकातून त्या चौकात आम्हाला यावं लागतं. तर प्रत्येक देव इथं आलेत, तर इकडून आमची मागून एंट्री आहे. सगळेजण जमा झालेत. सो आम्हाला जे मागचा क्लायमॅक्स आहे ते दाखवण्यासाठी आम्हाला एवढा स्ट्रगल करावा लागतो. देवी देवता सगळेजण चालत येतात. पहिला शो आमचा संपलाय, सगळे पिवळे पिवळे झाले. पहिल्या शोचं ट्रॅक दुसरं लागलं होतं चुकून, सगळे पिवळे पिवळे झाले पहिल्याच वेळेस. पब्लिक सुटलंय आता, बॅक स्टेजला पब्लिक येईल, सगळे देव उतरले, त्यात मी पण एक देव आहे, इंद्रदेव. <laughs> हे आपले महादेव आणि हे ब्रह्मदेव आणि सरस्वती आणि ह्या आई खोका आईची.
आमच्या देखाव्याचे महादेव, अ, महादेव इंट्रो दे.
नमस्कार, मी सम्राट सिंग चौगले. आमच्या देखाव्याच्या कार्यक्रमामध्ये मी म- अ, महादेवाची भूमिका करतोय आणि तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
नमस्कार मंडळी, माझं नाव अमोल जाधव. मी मनी मल्ल हे यांचं रोल करतोय. कार्यक्रम अशी
<laughs> ठीक आहे, चलो, काही विषय नाही. मनी म्हणलं थोडे फंबल झाले, सो मनी म्हणलं परत बोला एकदा.
नमस्कार मंडळी, माझं नाव अमोल जाधव. मी मनी मल्ल यांचं रोल निभवतोय निभवतोय.
हा चला, काही विषय नाही. तो दुसरा शो झालाय आमचा, नाही दाखवलं ना. सो फोटो कलेक्शन चालू आहे आता. क्राऊड येतोय मागे फोटो काढायला, फुल गर्दी. हा
कर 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 धिंगाणा कर विषय आज.
ए आदित्य, आदित्य भाऊ.
कोण देव?
आणि मुघलांनी नजर वाकडी आणि काय झालं? मुघलांनी काय केलं?
लाईट गेली होती, त्यानंतर लाईट आली आहे आणि असा माहोल आहे सगळा. सगळेजण गाण्यांच्या भेंड्या खेळत होते, काही जण झोपलेत, काही जण असे झोपलेत, काही जण असे आहेत, काही जण वाजवतात ते. आणि आमचा परत शो सुरू होईल एक पाचच मिनिटात. सिनियर कलाकार महाडिक सर, सर तुमचं पूर्ण नाव सांगा.
हेमंत नारायण महाडिक.
तर तुम्ही काय काय करता तेही सांगा.
मी आता ह्या नाटकामध्ये काम करतोय. विनोद सरांनी मला चान्स दिला, एक वयस्कर होण्याचा चान्स दिलेला आहे, त्यामुळे म्हाताऱ्याचा रोल असा मी क- इथं करतो.
खूप सुंदर असा महाडिक सर रोल करतात ते म्हाताऱ्याचा, तर तुम्ही बघितलंच असेल त्यांना व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सरचे बघा तुम्ही काय हाल झालेत शो करून,
फाईट सीन वगैरे
घामाघूम झालेत.
तर आहे, पण स्टीम
आता ते लय लांब आहे तिकडं. हा
आमचे दोन शो झालेत आणि आता तिसरा शो आहे. एवढी गर्दी आहे की चेंबाचेंबी होती इथे आणि खूप गर्दी झाली, त्याच्यामुळे मगाशी लाईटी गेली होती, त्यामुळे आता तुडुंब गर्दी आहे आणि आता तिसऱ्या शोला तर फुल गर्दी असेल. डान्स कर, ओय डान्स कर, डान्स डान्स कर, डान्स.
अ, ताई, तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला थोडक्यात सांगा.
अप्रतिम शो, जिवंत देखावा आणि एवढ्या गर्दीमध्ये ते त्यांचे जे काही अभिनय आहे ते अतिशय सुंदररित्या आणि प्रत्येकाचे एक्सप्रेशन्स बघण्याजोगे आहेत आणि अगदी मन लावून काम करणारी ही कलाकार मंडळी, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, ह्या काकांनी पूर्ण शोच्या टीमला, देखाव्याच्या टीमला अ, मस्त नाश्ता आणला होता, मिसळ. सो काका, थोडक्यात तुमची माहिती द्या.
मी दुर्गम प्रतिष्ठानचा अध्यक्ष नंदकुमार जाधव आहे. मी दरवर्षी इथं जे जे कलाकार येतात त्यांना दरवर्षी माझ्यातर्फे एक वेळेला नाश्ता असतो. ह्यांची पुणे येतं, मग आपल्या जवळ असलेल्या कलाकारांना काहीतरी आपलं द्यावं असं मला वाटतं, म्हणून ही माझी गणेशाची सेवा म्हणून यांच्या चरणी अर्पण करतो.
तर काका धन्यवाद, तुमच्याकडून खूप छान अशी मिसळ आली होती आम्हाला. Thank you. हा आमचा गावकरी मित्र नाही, ब्रह्मदेव. संजोत भाऊ, सांगा जरा तुमचं नाव आणि काय करताय.
नमस्कार, माझं नाव संजोत, मी डान्स आर्टिस्ट आहे. मी गोंधळाचा लीड डान्सर.
अच्छा, ठीक है.
प्रेम भाऊ, सांगा जरा.
प्रेम आहे रे, मी त्याच्या बाजूला नाचतोय आणि डोक्यात नाक काढणार.
सूरज भाऊ, तुमच्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव सूरज पानकर, मी डान्सर आहे गोंधळ.
भांडारा उधळतो.
भंडारा उधळतो आणि भंडारा उधळून लोकांना पिवळा करतो.
आम्ही डोक्यात डायरेक्ट.
हीच हीच ती मंडळी जी लोकांना पिव लोकांना सगळ्या पिवळं करतात.
ती मंडळी जे लोक
यांचे चेहरे लक्षात ठेवा.
भागासहित दात पण पिवळे करतो.
ह्यांनीच पूर्ण पुण्याला पिवळ पिवळं केलंय, लक्षात ठेवा यांना. आणि त्यातला हा एक खुंकार डाकू. हे आमचे मित्र अभिजित भालेराव, हे राक्षस करतात ते म्हणून इंट्रो द्यायला थोडे लाजतात ते, पण लांबूनच बघा ह्यांची नाडी तुटली. बाल गणेश मोरया, तुझं नाव काय भाऊ? मोरया ना? मोरेश्वर ना? हो, हा नवीन मेंबर आमच्यात ऍड झालाय, गणपती खंडेराया. तुमचं नाव सांगा ना.
अनिल तुकाराम मोरे.
हो, हे खंडोबाची भूमिका करतात गावामधल्या. तो आमच्यामधला मेंबर सार्थक, सार्थकने खूप मेहनत घेतली. ॲक्च्युली ह्याला थोडंसं भाजलंय, पण सार सार्थकसाठी खूप म्हणजे त्याचं अभिनंदन की त्यांनी एवढी मेहनतनी शो केला, पण थोडीशी त्याला इंजरी झाली आहे आणि तो बरा होतोय आणि थोड्याच दिवसात तो बरा होऊन परत नवीन कार्यक्रम सुरू करेल. आणि त्याला लागलेला आहे, त्याचं तोंड भाजलंय तरीसुद्धा तो मेहनत करतोय, आज कार्यक्रम करतोय. सो सार्थकसाठी एकदा अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद सार्थक तुझे. ऋतिक, ऋतिक भाऊ, हे आमचे नारद मुनी ऋतिक, सांग जरा तुझ्या प- परिचय दे तुझा.
परिचय आहे मी ऋतिक मोरे, जेजुरी. जो कार्यक्रम चाललाय.
त्याला
देवचुनीला मला काम करण्याचं भाग्य लाभलं. यात नारदमुनीचा रोल आहे, कळीचा नाही बरं का, चांगला वाला आहे.
दानू
जय आत्रे. हो, आमच्या शोची बानू दे इंट्रो.
नमस्कार, माझे नाव अनुष्का विनोद शिंदे. कॅरेक्टर बानू हे करते. अतिशय मला आनंद होतोय हा बानू लुक करताना. मी घराघरात पोहोचले, सगळ्यांचं मला प्रेम भेटतंय, खूप आनंद होतोय.
तर मित्रांनो, हे सर्व आहेत मंडळाचे कार्यकर्ते आणि यांच्याकडनं आम्हाला खूप सहकार्य झालंय, म्हणजे नाश्ता असो किंवा काही असो तर खूप मदत केली यांनी. सो सगळ्यांनी आपापलं नाव सांगावं.
श्रीराम नेटके, ओम वडगे,
सो हे सगळे नौजवान मित्र मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि यांच्याकडून पूर्ण कलाकारांना, सर्व कलाकारांना खूप मदत झाली आहे. आगे आमच्या शोला आले जे रिअल खंडोबा आहेत.
टाइम आहे, पाच दहा मिनिटं शो चालू व्हायला. सगळ्यांना विनंती, तुमचा मालिका पाहून त्यावेळी मंडळांनी ठरवलं होतं की कधी ना कधी आपण जय मल्हार साजरा करायचा. जो प्रेरणा आहे ना, त्या मिळालं. जी नौजवानी स्वप्न पाहिली होती ह्या कलाकारांच्या अनुसार, ती पूर्ण होताना आम्हाला दिसत आहे. आणि ह्यामध्ये सर्वात मोठा पार्ट आहे तुमच्या सर्वांचा. तुमच्या पाठिंबामुळे हे कधी शक्य नव्हतं. धन्यवाद. एक आवर्जून सांगतो यांच्या समोर, या वर्षी
मी जेव्हा मिस्टर खंडेरायांना बघतो तेव्हा तर मला लक्षात येतं की मला बघून लोकांना काय वाटत असेल, कारण मी सुद्धा वरती त्यांच्याकडे बघतोय. मी त्यांच्या एवढा सुंदर असतो तर मालिका अजून गाजली असती, लक्षात घ्या. खरंच सांगतो, मी तुमच्यापुढे खरंच खूप छोटा आहे. तुम्ही हा देखावा खूप वरपर्यंत नेलेला आहे आणि मला खरंच कधीपासून या इथे यायचं होतं आणि तुम्हा सर्वांचं खरंच कौतुक, कारण की कुठेच एवढा मोठा असा जनसमुदाय बघितला नाही. खंडेराय एवढंच सांगतो की तुम्हाला प्रत्येकाला सुख प्रदान त्यांनी करू दे. माझा फोटो, माझा मगाचपासून नजर त्या फोटोपर्यंत जाते. खूप सुंदर फोटो काढलेला आहे, तुम्ही पण छान दिसत आहात. सर्व कलाकार मंडळीचे अगदी मनापासून आभार मानतो मी, कारण त्यांनी एवढ्या वर्षानंतर सुद्धा जय मल्हार मालिका ही अक्षरशः त्याचा जो दिवा आहे तो तेवट.
आणि म्हणजे त्याला गोवा म्हणा, कोल्हापूर म्हणा, मुंबई म्हणा, नगर म्हणा, अहिल्यानगर म्हणा आणि धुळे म्हणा, तुम्ही येतात मुलं, तुम्ही एक पुढं तिथं
सो एवढं ऑडियन्स आहे.
नागे साहेब धन्यवाद खूप खूप. पुढच्या वर्षी नक्की या.
मंडळाचे कार्यकर्ते आहेत, यांनी आम्हाला खूप मदत केली. आपापलं नाव सांगा मित्रा.
माझं नाव पार्थ माने. माझं नाव आदिराज कंधारे. मेघराज शेंडगे. माझं नाव आर्यन कीर्ती.
सो या मित्रांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. आणि सगळे आता जेवण करत आहेत आमची मंडळी. भालेराव.
त्यांनी ती कला तिथे दाखवली जाईल का, पण आमचा तो गैरसमज दूर केला. इतक्या चांगल्या पद्धतीने त्या सगळ्यांनी कष्ट करून सादरीकरण केलं.
आपण भेटूयात आता सरस्वतीला. तुझा इंट्रो दे.
माझं नाव जान्हवी आणि मी या देखाव्यामध्ये सरस्वतीचा रोल केलेला आहे. ब्लॉग सगळा बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. Thank you. देखाव्यातील अजून एक कलाकार, तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव अमोल हनुमंत सरोदे. मी आता यमू धनगरचं कॅरेक्टर करत आहे, म्हणजे बानूचा वडील. हे कॅरेक्टर करता मला खूप अत्यंत आनंद होत आहे.
कार्यक्रमाला मेघराज भैया आलेत, खूप छान वाटलं आम्हाला. तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम मेघराज भैया?
अतिशय चांगला आणि मला आनंद आहे की आमचे बालगंधर्वचे सर्व कलाकार मिळून पुण्यातील सुप्रसिद्ध अशा मंडळाबरोबर आज तो लाईव्ह देखावा सादर करतायत आणि प्रचंड रिस्पॉन्स आहे. मी आता पाहिलं एवढ्या प्रमाणात लोक त्यांचा प्रवेश झाल्यानंतर सुद्धा थांबतात, वाट बघतायत. आवाज पहा किती रिस्पॉन्स आहे. सर्वांना शुभेच्छा.
मंडळाचे भावी कार्यकर्ते सगळे पिव पिवळे पिवळे झालेत, तुम्ही बघू शकता. नवजवान मित्र मंडळाचे हे छोटे कार्यकर्ते, अपकमिंग स्टार सगळे नवजवान मित्र मंडळाचे. आणि लवकरच हे काहीतरी मोठं करायचं ह्यांचं स्वप्न आहे. चलो, जय महाराष्ट्र, येळकोट येळकोट, जय मल्हार. पाटील सुद्धा म्हणजे खूप मदत केली या आमच्या महानाट्यासाठी धोकटे सरांना.
अतिशय सुंदर त्यातली कहाणी, डान्स, सर्व कलाकार, अभिनय अफलातून, गर्दी पब्लिकने, अरे बाप रे बाप.
तुमची माहिती द्या.
नमस्कार, मी अमोल जाधव. या जीवन देखाव्यामध्ये मी निवेदक याची भूमिका पार पडत आहे.
ओके.
नमस्कार, माझं नाव Aditya Potfode. या जिवंत देखाव्यामध्ये मी गावकरीची भूमिका पार पाडत आहे.
ओके सर, धन्यवाद. सो ही आमच्या शोची माणसं आहे, ती थोडी लाजती आहे, तिला बोलायला थोडी लाज वाटते, पण तरी मी असं थोडंसं तिला दाखवतो. सरस्वती मोबाईल वापरतात ते, सरस्वती चक्क मोबाईल वापरताय. भालेराव कसले राक्षस.
पकडे खेळतात ते सार्थक आणि ही छोटी मुलगी आमच्या शोमधली. इथं काम करायला आलेत का पकडापकडी करायला आलेत? हे मधल्या फावल्या वेळेमध्ये असं मस्ती करतात हे लोक.
मजा आया.
आणि हा बघा पिवळा भाटारा. <laughs> सो मित्रा, प्रशांत भाऊचं काम तुला कसं वाटलं? तू प्रशांतचा मित्र आहेस. सगळ्या कलाकारांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
जय मल्हार.
आमचा जय मल्हार हा देखावा कसा वाटला?
पुण्यातला हा सर्वात बेस्ट आतापर्यंत माझ्यासाठी तरी शो आहे, जो पुण्यातच नाही पूर्ण महाराष्ट्रात गाजलेला शो आहे.
भारी शो म्हणजे
म्हणजे तुम्ही बघाल ना इंस्टाग्रामची तिसरी रील का असे ना, बानू आणि खंडोराव विवाहाचा आहे.
फक्त हे प्रोग्राम जय मल्हार.
ट्रेंडिंगला. ओके, येळकोट येळकोट. हे सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि सरांचा धन्यवाद. हा, हे सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. ह्यांनी आम्हाला खूप ह्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचे आभार मानतो. येळकोट येळकोट, जय मल्हार, जयाद्री. <laughs> सो सगळ्यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. खूप छान आम्हाला रिस्पॉन्स दिला, म्हणजे आमचं मॅनेजमेंट सगळं मंडळाने खूप छान केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पाच पर्यंत जरी आज ठेवलं असतं ना तरी आपल्याला हे एवढं आणि तुमचं भविष्य उज्ज्वल आहे.